धाराशिव जिल्ह्याचे सीओ यांचा निषेध असो, निषेध असो. जनतेला वेठीस धरून पगार उचलणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध असो, निषेध असो. कामे करा नसतर खुर्ची खाली करा, खुर्ची खाली करा.
हे वारंवार अपूर्ण अहवाल कसं काय सादर करतात?
यावरती अद्याप आपला कोणताही ॲक्शन नाही सर. तर यावरती अजून आपलं कोणताही कारवाई नाही यावरती. हो का, हे तात्कालीन गट विकास अधिकारी यांच्यावर आम्ही कारवाई करण्यासाठी
येणार येणार साहेब, मी 4 वाजता येतो.
पाठपुरावा करत आहे. पाठपुरावा करून सुद्धा आपण याच्यावर दुर्लक्ष करत आहे.
बॉन्ड बनवायचं राहिले हो.
याचा जी ॲक्शन घेऊन कधी कारवाई करणार याच्यावर?
गुंतागुंतीचा बाजार आहे.
म्हणजे आम्ही सारखं येतो वारंवार.
हे वारंवार अपूर्ण अहवाल कसं काय सादर करतात?
यावरती अद्याप आपला कोणताही ॲक्शन नाही सर. तर यावरती अजून आपलं कोणताही कारवाई नाही यावरती. हो का, हे तात्कालीन गट विकास अधिकारी यांच्यावर आम्ही कारवाई करण्यासाठी
येणार येणार साहेब, मी 4 वाजता येतो.
पाठपुरावा करत आहे. पाठपुरावा करून सुद्धा आपण याच्यावर दुर्लक्ष करत आहे.
बॉन्ड बनवायचं राहिले हो.
याचा जी कारण तुम्ही इथं बसून बी कारवाई करू नका.
पुरावे जेवढे दिलेत आम्ही त्याच्यावर कारवाई करा. हां,
ज्या ज्या प्रकरणाचे आम्ही तुम्हाला पुरावे दिलेत त्याची प्रत्यक्ष आणि पारदर्शक पाहणी करून तुम्ही कारवाई व्हावी आणि ज्याची आम्हाला शंका नाही ते योग्य पद्धतीने अहवालात नमूद केले त्याच्यावर तात्काळ कारवाई व्हावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
त्याच्यावर कारवाई करा.
कारण एक एक वर्ष हे प्रकरण रेंगाळत चालेल आणि जर डबल चौकशी करायचं म्हणलं तर
तर 5 वर्ष निघून जाते, ती सरपंच बी निघून जाते, ग्रामसेवक सर्व निघून, आम्ही निवांत बसतो.
जनतेची दिशाभूल आहे जास्त करून.
आज आपलं आंदोलन आहे, काय मागणी आहेत, काय प्रकरण आहे?
आमचं आंदोलनाची मागणी आहे की भ्रष्ट आणि दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी. अद्याप त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. त्यांनी फक्त चालढकल करून जनतेची दिशाभूल केलेली आहे आपल्या धाराशिव जिल्ह्यातील सीओने. त्या निषेधात आम्ही बोंब मारो आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे.
नेमकं प्रकरण काय आहे?
मौजे खेड तालुका लोहारा येथील 15 वित्त आयोग इतर वित्त आयोगातून आलेला निधी, शासकीय निधी यात कामे न करता बिलं उचलण्यात आलेत आणि काय कामे भ्रष्ट पद्धतीने काय अर्धवट कामे केले आहेत, त्याची मनमानी पद्धतीने MB तयार करण्यात आलेली आहे आणि त्याचं काम पूर्ण तो जे प्रमाणपत्र स्थानिकचे कनिष्ठ अभियंत्यांनी काम न पाहणी करता त्यांचं काम पूर्ण पत्वाचं प्रमाणपत्र देण्यात आले आणि त्याच्यावर त्या अधिकाऱ्यावर विश्वास ठेवून यांनी जनतेची हेळसांड केलेली आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी दोनदा उपोषण झाले, दोनदा आंदोलन झाले, त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. आम्हाला नाईलाज तो हे बोंब मारो आंदोलन करण्याची वेळ माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी धाराशिव यांच्यामुळे आलेली आहे.
बजेट किती होतं त्या कामाचं?
वार्षिक बजेट नाही, टोटल बजेट कमीत कमी 1.5 कोटीच्या आसपास, 1.5 कोटीच्या आसपास हा भ्रष्टाचार झालेला आहे.
आता पण घोटाळा झालेला सगळ्या सांगा तो.
त्यामुळे कुठेतरी तात्कालीन गट विकास अधिकारी, अभियंते, ग्रामसेवक यांना वाचविण्याचा प्रयत्न प्रशासक करत आहे.
मग आता आपली मागणी काय असणार आहे?
मागणी चौकशी अहवालाअंतर्गत जे दोषी आहेत यांच्यावर तात्काळ आणि कडक कारवाई हो, ही आमची मुख्य मागणी आहे.
गावकरी संतप्त होऊन कार्यालयामध्ये आले होते. नेमकं त्यांचं समाधान कोणत्या प्रकारे करण्यात आलं व पुढील कारवाई कशा प्रकारे करणार आहात?
ह्याच्यामध्ये दोन वेळा चौकशी झाली होती, तरी पण तक्रारदार जे आहेत अण्णा जे आहेत त्यांचं समाधान झालेलं नाही. त्यामुळं पुन्हा जे अनंत कुंभार साहेब आहेत, जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक कमिटी त्या गावामध्ये जाईल आणि त्यांच्या चौकशीमध्ये जे त्यांना त्रुटी ज्या दाखवल्या आहेत, तक्रारदारांनी ज्या त्रुटी दाखवलेल्या आहेत ते त्यांना तिथं समोर दाखवतील आणि त्याच्यानुसार जो तो अहवाल मला पूर्ण कार्यवाही अहवाल प्रत्येक विभागाचा ते सादर करतील आणि एकत्रित अहवाल जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनंत कुंभार साहेब जे सादर करतील आणि त्यानुसार जी काही प्रशासकीय कारवाई ती लगेच आम्ही सुरू करणार आहोत.
किती दिवसात कारवाई पूर्ण होईल व त्यांना किती दिवसाचा शब्द दिलेला आहे?
16 तारखेपर्यंत त्यांची चौकशी पूर्ण होईल. 16 तारखेनंतर ते आम्हाला अहवाल एक त्याच्या पुढच्या आठवड्यात अहवाल देतील आणि अहवालानंतर आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी कारवाई त्या त्या विभागामार्फत चालू होईल.